ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण अमरापूर गावच्या चौसष्ट योगिनींची आणि गंगासुताची कथा ऐकूया. नरसिंह अवतारामध्ये हिरण्यकश्यपाच्या पोटातल्या विषाने नारायणाची नखे तप्त झाली होती. ती कशानेही शांत होईना. त्यावेळी महालक्ष्मी औदुंबराची फळे घेऊन आली. त्या फळात नखे रोवल्यानंतर तो विषाग्नी शांत झाला. त्यावेळी भगवंतांनी त्या वृक्षाला वर दिला होता की तू सदा फळांनी भरलेला राहशील, तू कल्पवृक्ष होशील, जे लोक तुझी सेवा करतील त्यांना दैन्य बाधणार नाही. तुझ्या सावलीत बसून जप केला तर त्याचे अनंत फळ मिळेल, त्यांना कल्पिले फळ मिळेल. त्यामुळे श्रीगुरु औदुंबर वृक्षातळी वास करत, कारण ते नरसिंह सरस्वती म्हणजे नृसिंहाचेच अवतार होते ना. अमरेश्वराजवळ ज्या चौसष्ट योगिनींचा वास होता त्या रोज माद्यांनी श्रीगुरूंची पूजा करायला यायच्या. श्रीगुरूंना नमन करून आपल्या घरी घेऊन जायच्या. तिथे त्यांची पूजा घेऊन भिक्षा घेऊन श्रीगुरू पुन्हा औदुंबर वृक्षातळी येऊ येऊन राहायचे. एकदा काही ब्राह्मणांनी पाहिले, हा कसला जगावेगळा यती, गावात भिक्षा मागत नाही, नेहमी अरण्यात राहतो, मग हा काळ कसा कंटतो? चला एखादा माणूस ठेवून त्या यतीश्वराचा अंत पाहूया, असे ठरवून ते संगमावर गेले. तर माद्यांनीला त्या ब्राह्मणांना एकदम मनातून खूप भीती वाटली आणि ते आपल्या घरी पळून गेले. श्रीगुरूंचा अंत पाहायला गेले तर त्यांचीच अधोगती झाली. तिथे शेतामध्ये एक गंगेवरचा नावाडी तीरावर शेत राखीत होता. त्याने योगिनींनी येऊन पूजा करून श्रीगुरूंना गंगेमध्ये नेताना पाहिले. तेव्हा पाण्यात रस्ता तयार झालेलाही त्याने पाहिला. तो नावाडी आश्चर्यचकित झाला. गंगेचे दोन भाग होऊन ते गंगेत का गेले हे त्याला समजले नाही. योगिनींकडून भिक्षा घेऊन ते बाहेर आलेलेही नावाड्याने पाहिले. हे ईश्वरी अवतार आहेत म्हणून तर देवकन्या त्यांची पूजा करतात. त्याने मोठ्या भक्तिभावाने मनोमन श्रीगुरूंना नमन केले. पुन्हा दुसऱ्या दिवशी हातात आरती घेऊन देवकन्या आल्या. त्यांनी श्रीगुरूंना ओवाळले, नमन केले. पुन्हा योगिनींबरोबर गंगा प्रवाहात श्रीगुरू निघाले. तो नावाडी पाहत होता, तो पण त्यांच्याबरोबर गेला. श्रीगुरू नदीच्या तीरावर आल्यावर गंगेचे दोन भाग झाले. आत अनुपम्य असे नगर होते, ते त्याने पाहिले. ते तिथे रत्नखचित घरे, देवळे, जणू इंद्राची अमरावती नगरीच. श्रीगुरू गेल्यावर सर्व नगरवासी आरती घेऊन आले.
त्यांना आरती ओवाळून आपल्या मंदिरात नेऊन रत्नांच्या सिंहासनावर बसवले. त्यांची षोडशोपचारे पूजा केली. अनेक पक्वान्नांचा नैवेद्य वाढला. त्याला श्रीगुरु त्यावेळी जणू साक्षात शिवशंकरच भासले. पूजा घेऊन श्रीगुरु परतले तेव्हा त्या गंगासुताला पाहून त्यांनी विचारले, तू इथे का आलास? त्याने नम्रतेने विनंती केली, मी सहज दर्शनासाठी आलो होतो. असे म्हणत तो श्रीगुरूंच्या पायी लागला. माझा उद्धार करा म्हणू लागला. त्यांची स्तुती केली. ती स्तुती ऐकून श्रीगुरूंनी त्याला आश्वासन दिले, तुझे दैन्य गेले, तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील, पण इथे जे पाहिले ते कुणाला सांगू नकोस. ज्या दिवशी तू ते प्रगट करशील त्या दिवशी तुझी हानी होईल. असे म्हणून श्रीगुरु औदुंबर वृक्षापाशी आले. तो गंगानुज शेतात शेतात आला तर शेतात त्याला द्रव्याचाच ठेवा सापडला. तो श्रीगुरूंची रोज सेवा करत असे, भक्तिभावाने त्यांना नमन करी. असंच एक दिवस माघ पौर्णिमा आली. तेव्हा तो श्रीगुरूंना नमन करून म्हणाला, स्वामी, माघ महिन्यात प्रयाग स्नानाचं खूप महत्त्व असतं म्हणे, असं मी ऐकलंय. मी तर हीन जातीचा, काशी, गया, प्रयाग मला कुठले पाहायला मिळणार? आपण कृपा करावी. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, पंचगंगा संगम हे प्रयाग जुगुळ हे काशी आहे आणि कोल्हापूर हे दक्षिण गया आहे. तरीही तुला प्रत्यक्ष पाहायचे आहे का? चल दाखवतो. त्यावेळी श्रीगुरू व्याघ्रासनावर बसले होते. त्यांनी त्याला व्याघ्रासनाला घट्ट धरायला सांगितले आणि मनाच्या वेगाने ते सकाळी प्रयागाला स्नान करून दुपारी काशीला विश्वनाथाचे दर्शन घेऊन सायंकाळी गयेला गेले. अशी त्रिस्थळीची यात्रा करून संध्याकाळी ते परत आले. तो गंगासूत धन्य झाला. अशा रीतीने श्रीगुरूंची हळूहळू तिथे कीर्ती पसरायला लागली. तेव्हा त्यांनी तिथून गुप्त व्हायचे ठरवले. अमरेश्वराला विचारून ते जेव्हा निघाले तेव्हा चौसष्ट योगिनी येऊन त्यांना विनवू लागल्या, आम्हाला सोडून जाऊ नका, रोज रोज तुमचे दर्शन होत होते. तेव्हा भक्तवत्सल श्रीगुरूंनी त्यांना वर दिला की मी नेहमीच या औदुंबराजवळ राहीन. मी अन्नपूर्णासुद्धा या औदुंबराजवळ ठेवतो. तुम्हीही इथेच राहा. पुढे या स्थानाचा महिमा खूप वाढेल. तुमच्याबरोबर या औदुंबर तळी माझ्या मनोहर पादुकांची जे पूजा करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन चतुर्वीर चतुर्विध पुरुषार्थ त्यांना लाभतील. ब्रह्महत्येसारख्या पापापासूनही त्या भक्तांची मुक्ती मिळ होईल. विशेष पर्वणीला इथे स्नान केले तर अश्वमेध यज्ञाचे फळ मिळेल. इथे जर अकरा रुद्र केले तर अकरा महारुद्राचे म्हणजे अतिरुद्राचे त्या भक्ताला फळ मिळेल. शांतपणे ह्या औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या तर पावलो पावली वाजपेय यज्ञाचे फळ मिळेल. कुष्टी असेल त्याने एक लक्ष प्रदक्षिणा घातल्या तर त्याचा देह देवासारखा सुंदर होईल. असे हे मनोहर स्थान जणू कल्पतरूच आहे. असे सांगून श्रीगुरु त्या नृसिंहवाडीवरून गाणगापूरला यायला निघाले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.